नवे सीईओ म्हणून कुलदीप जंगम यांनी सोलापूर जिल्हा परिषदेत शुक्रवारी पदभार घेतला.
सोलापूर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारीपदी कुलदीप जंगम यांनी शुक्रवारी सकाळी दहा वाजता आपला पदभार स्वीकारला. यावेळी मावळत्या सीईओ मनीषा आव्हाळे यांच्याकडून सीईओ पदाची सूत्र त्यांनी स्वीकारली. प्रारंभी जिल्हा परिषदेमध्ये त्यांचं आगमन झाल्यानंतर सामान्य प्रशासन विभागाच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील यांनी जंगम यांचं स्वागत केलं. यानंतर जंगम यांनी सीईओ पदाची सूत्र स्वीकारली. सूत्र स्वीकारल्यानंतर जिल्हा परिषदेमधील विभाग प्रमुखांची बैठक आयोजित करण्यात आली होती. यानंतर गटविकास अधिकारी आणि अन्य अधिकाऱ्यांसोबत चर्चा करून त्यांनी संवाद साधला. दिवसभर विविध संघटनांनी नव्या सीईओंचं स्वागत केलं. यावेळी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, प्रकल्प संचालक सुधीर ठोंबरे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ईशाधीन शेळकांदे, जिल्हा कार्यक्रम अधिकारी प्रसाद मिरकले, मुख्य लेखावित्त अधिकारी मीनाक्षी वाकडे, कार्यकारी अभियंता संजय धनशेट्टी, कार्यकारी अभियंता संतोष कुलकर्णी, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले यांच्यासह अन्य विभाग प्रमुख यावेळी उपस्थित होते.
ब्रह्मदेव दादा माने सहकारी बँक लिमिटेड, सोलापूर. सोने तारण कर्जावर नऊ टक्के व्याजदर, प्रति व्यक्ती चार लाख रुपये कर्जाची सोय, एटीएमची सुविधा उपलब्ध, मोबाईल बँकिंग, चोवीस तास बँकिंग सेवा, एन ई एफ टी मोबाईलवरून त्वरित रक्कम म्हणजेच funds transfer, I M P S क्षणात इतर बँकेत रक्कम जमा, mini statement, balance inquiry, last five I M P S transaction, chequebook मागणी, शाखा अंतर्गत फंड म्हणजेच रक्कम वर्ग करण्याची सुविधा, मोबाईल बँकिंग अंतर्गत I am P S व यू पी आय पेमेंटची सुविधा. ब्रह्मदेव दादा माने सहकारी बँक लिमिटेड, सोलापूर. शाखा पार्क चौक. मोबाईल शहाऐंशी एकोणसत्तर ब्याण्णव अकरा एकवीस. दमाणी नगर शाखा शहाऐंशी एकोणसत्तर ब्याण्णव अकरा तेवीस. सिद्धेश्वर पेठ शहाऐंशी एकोणसत्तर ब्याण्णव अकरा चोवीस. अशोक चौक शहाऐंशी एकोणसत्तर ब्याण्णव अकरा सव्वीस. विजापूर रोड शहाऐंशी एकोणसत्तर ब्याण्णव अकरा सत्तावीस. बेलाटी शहाऐंशी एकोणसत्तर ब्याण्णव अकरा एकोणतीस. मंगळवेढा शहाऐंशी एकोणसत्तर ब्याण्णव अकरा एकतीस.